तर नमस्कार दोस्तानो, तर दोन तीन दिवस झालं माझं व्हिडिओ, माझं पूनमचं व्हिडिओ काय येत नव्हतं. तर तुम्हाला आता मी खरं कारण सांगतो. माझा मोबाईल झालता पूर्ण हँग झालता, बाद झालता, डिस्प्ले वगैरे सगळं दिलतं, टच वगैरे काय त्यात होत नव्हतं. आणि मुळात म्हणजे गुजरातमध्ये गेल्यानंतर गेल्यानंतर तसं झालं. आणि तिथं केअरला दाखवला तर त्यांनी खर्च लय सांगितला, तीस हजार रुपये खर्च सांगितला. मग आमच्या एवढं आमच्याजवळ पैसे बी नव्हतं, त्यामुळं दोन तीन दिवस व्हिडिओ सगळं बंद होतं. आता मी सध्या पुण्यात आलो आहे. पुण्यात आल्यामुळं मी मेहुण्याकडून पैसे घेतलं. विनायकाकडे पैसे होतं पण वीस हजार रुपये होतं. आता माझं सगळं डिस्प्ले माझ्या मोबाईलवर पैसे होतं, पण डिस्प्ले गेल्यामुळं आणि त्यात सिक्युरिटी करून आय आयफोनमध्ये ठेवल्यामुळं त्यात कोणाला फोन पे बिन घेताना दुसऱ्या मोबाईलमध्ये काहीच करता येईना. विनायक दादाकडे होतं वीस पंचवीस हजार रुपये, ते आम्हाला खर्चाला इकडं तिकडं लागलं रूमला ह्याला त्यामुळं त्यामुळं सगळं आमचं हे झालं, सगळं रुटीन तुटलं आमचं. त्यामुळं दोन तीन दिवस आम्हाला आता पुण्या दिवस तर आता व्हिडिओ पडलं नाही. तर तुम्ही काय काळजी करू नका, सगळे आम्ही निवांत आहे. विनय दादा इकडे गाडी जात. काय दादा मग कसं झाला प्रवास?
एक नंबर मस्त झाला मित्रांनो.
काय
पण काय असं आहे, एकाचा जर मूड खराब असला तर सगळ्यांचा मूड खराब होते.
हम्म
आणि त्यात आमच्यासोबत जाताना भरपूर काय वाईट घडलं, पण असं तुमच्या सगळ्यांचं प्रेम असल्यामुळं आम्हाला कुठलीच अडचण आली नाही. सगळ्या गोष्टी वेळच्या वेळ मिळत गेल्या. फक्त थोडाफार पोटाची आपदा झाली तिकडे, कारण का बाहेर गावी गेलो आपण, त्यावर थोडाफार त्रास हो- होणारच. कारण का आपलं महाराष्ट्र सोडलं, बाहेरच्या राज्यात कसं असतं, मा बाहेर लोक कसे असते त्याचा अनुभव पण आपण घेतला पाहिजे. ती बाहेरचा अनुभव पण आला आणि थोड्या अडचण होत्या, त्या अडचणीतनं बाहेर आलो. निलेश भाऊचा मोबाईल बंद पडला, डिस्प्ले पूर्ण म्हणजे चालतच नव्हता. इकडे आल्यानंतर डिस्प्ले बदलावा लागला, डिस्प्ले बदलला. बा भाऊंकडं पैसे घेतले, त्यांच्या मेहुण्यांकडं थोडंफार सहकार्य झालं त्यांचं, पण थोडंफार नाही लय सहकार्य झालं. आणि नंतर आम्ही काय आता चाललोय जरा थोडं इकडे तिकडं मूड फ्रेश करण्यासाठी फिरावं म्हटलं, कारण का काल दोन तीन दिवस झालं कसलाच एन्जॉय नाही, काहीच एन्जॉय नाही. तुम्हाला ते व्हिडिओ मध्ये बघून समजलं असेल निलेश भाऊचा पूर्ण मूड खराब झालता. बाकीचं तर काय आता चाललोय एन्जॉय करतो जरा थोडाफार. तुमच्या सगळ्यांच्या प्रेमापोटी आम्ही आज एन्जॉय भरपूर करतोय. असंच प्रेम राहू द्या, काय अडचण नाही. बाकीची बाकीचं काय आता मेहुणे साहेब जरा थोडेफार बोलत्याल.
<laughs> तर
आता चाललोय बघा आम्ही कुठे ती सिंगापूरचं डेकोरेशन गेलं तिकडे बघायला.
हा
आणि पूजा तर काय मांडीवरच बसली बघा.
ते आम्ही
हा
मांडीवर नाही बसले, पुढे सरकून बसले तर
पूनम ताईची मांडी मोडशील बरं का तू.
नाही मोडत.
खरंच बरं का, लय बेकार वाटलं, कारण आयुष्यात पहिल्यांदा बाहेर गेलो, बाहेरच्या राज्यात फिरायला, आणि गेलतो एका आशावनं, तर झालं वेगळंच. गे- वेगळं म्हणजे तीस पस्तीस हजार रुपयाला सगळा फटका बसला अचानक.
आणि लय वाईट घडता घडता वाचलं आमच्या सोबत तिथं गुजरात मध्ये सुद्धा.
हा, माझा आयफोन सुद्धा जाता जाता वाचलाय. तिथली कंडिशन सांगावं कसं झालं कसं.
लय व्याखारा. तर मित्रांनो आम्ही काय झालं, मोबाईलचा टच पॅड गेलत, डिस्प्ले काय चालत नव्हतं, वर्किंग होत नव्हतं, कामच करत नव्हतं मोबाईल. म्हणून आम्ही काय केलं, जरा मोबाईलची दुकानं नेटवर उडकली.
आणि म्हणजे केर बघितलं, केर ठिकाणी केर बंद असल्यामुळं सकाळ सकाळ बंद होतं. आणि काय काय जे ठिकाणी लोकल दुकान उघडलेली होती का त्या लोकल दुकानी गेलो. गेल्यानंतर मी निलेश भाऊला मोहरं पाठवलं. निलेश भाऊंना दुकान बघितलं नाही, मी ड्रायव्हिंग करत होतो आणि सगळी फॅमिली असल्यामुळे मला उतरता येत नव्हतं, एकटे गा-, गाडीत कोणतरी एक पाहिजेलच. मग निलेश भाऊ गेला दुकानात, मोबाईल शॉपीच्या पहिल्या ठिकाणी उतरलो, तिथं काय बंदच होतं. ते म्हणलं आपण करू शकत नाही. त्यानं आम्हाला ऍड्रेस दिला, मोहर जावं, मोहरे एक दोन दुकान आहे ते. गेलो, एक दोन दुकानं बघितली, तिथं पण काय नाही. पण एक बोळात आतमध्ये दुकान होतं, तर त्या माणसाकडं आम्ही काय केलं, मोबाईल रिपेअरिंग करायला गेलो. पण त्या माणसांना दुसऱ्या एका एजंटला फोन करून बोलवलं की तुमचा मोबाईल मी रिपेअरिंग करतो, आपलं काय ते ह्यांचा मोबाईल रिपेअरिंग करायला एका, अं, दुसऱ्या माणसाला बोलवलं. मग ती माणूस मोबाईल घेऊन चाललेला यांचा. मग ह्यांना डाऊट आला, ते डाऊट काय आला ते स्वतःच सांग त्याला आता.
तर डाऊट म्हणजे तुम्हाला सांगतो, आता मोबाईलच्या दुकानात मोबाईल नीट करा सोडून ती दुसरीकडेच घेऊन चाललं. त्यानं बोलवलं, ती गुजराती भाषेमध्ये बोललं, ती मला काय कळलं नाही, त्याची भाषाच कळली नाही गुजराती. तरी मला लगेच शंका यायला, म्हणलं आपलं एवढे ईमेल I D आहेत, म्हणलं फोन पेला पैसे आहेत आपलं थोडंफार म्हणलं. आणि हे अचानक, आणि त्याला मी म्हणलं हिंदीतनं बोललो त्या संग, त्याला म्हणलं राहू दे म्हणलं जरा मोबाईल म्हणजे मी येतो तुझ्या संग, तुला जर नीट करायचं तर मी तुझ्या गाडी बसून येतो. तर ती काय ऐकायलाच तयार नाही अजिबात, तुम्हाला सांगतो ऐकायला तयार नाही, कसलंच ऐकायला तयार नाही. मग म्हणलं आता ऐकायला तयार नाही म्हणल्यानंतर आता मग ती मोबाईलच घेऊन चाललं डायरेक्ट. त्याला लय वेळा विनंती केली, नाही म्हणला. आणि त्यात कसं झालं, मी दिलता त्या दुकानवाल्याकडे फोन, दुकानवाल्यानं त्याला बोलवून त्या दुकानवाल्यानं त्याच्याकडे फोन दिला. मग मी त्याला अडवल्यानंतर तू टू व्हीलरवर होतं ना, मी त्याला अडवलं, म्हणलं मोबाईल माझा माझा दे. म्हणलं नसेल तर मी तुझ्या गाडी बसून येतो, माझ्या देखत तू मोबाईल खोल आणि दुरुस्त कर. ते म्हणे नाही माझी मी घेतून दोन मिनिटातच येतो येतो म्हणायचं. मग तुम्हाला सांगतो उशीर झगडा चालला रस्त्यावरती, काय सोडणार. शेवटी मी न वेळेला जाण डेअरिंग करून मस्त आता आपण परराज्यात गेलोय, डेअरिंग करून मी त्या गाडी चावी काढून घेतली. आणि गाडी चावी काढून घेतल्यानंतर ती मला डायरेक्ट म्हणायला लागलं तुम्ही काय मोबाईल मला दिला का, ती त्याची ती हिंदीतनं बोलत होतो, पण मी तुम्हाला मराठीत सांगतो या, तुम्ही काय मोबाईल दिला नाही, मोबाईल दिला त्या दुकानदारानं. मग शेवटी चल म्हणलं दुकान दुकानदाराकडे बी येईना, दुकानदार दिसत त्या दुकानदाराला आमचं सगळं चाललेलं दिसत होतं. शेवटी पुन्हा तुम्हाला सांगतो धराधरी झाली, छातीला धरलं त्याच्या, सगळं झाल्यानंतर मग शेवटी ते दुकानदार बाहेर आलं. मग दुकानदारच म्हणलं द्या त्यांचा त्यांचा मोबाईल जाऊ द्या. अशी कंडिशन झाली. म्हणजे एक वेळ जर तसं जर मी शांत बसत होतो, मी जर काय म्हणजे असं करत नव्हतो, त्या छातीला धरत नव्हतो, ते शंभर टक्के ते मोबाईल घेऊन जात होतो. आणि माझ्या जोडीला मी एकटाच, ही सगळी फॅमिली तुम्हाला सांगतो विनायक दादा रस्त्यावर माझ्यापासून लांब होतं. आणि विशेष म्हणजे माझ्याकडे फोन पेन नव्हता, दादाला फोनला दोघं असतो तर मग काय त्याला रट्ट दिला असतं त्याचं. पर झालं कसं, एकटा पडलो तरी सुद्धा मी त्यातनं डेअरिंग करून माझा माझा मोबाईल वाचला. आणि दुसरी गोष्ट जाताना नाद लागला आम्हाला, आमच्या गाडी जास्त जास्त त्रास जास्त वेळ चालल्यामुळं गाडी सगळं गरम होऊन जा गाडी जाग्या होई पडली. तर तसं बी नशीब विनायक दादाला तर लगेच ओळखलं, फॅन लोकांना तुम्हाला सांगतो का लगेच असं केलं.
आणि मित्रांनो खरंच बरं का, जे इन्स्टा असो, फेसबुक असो, युट्यूब असो, ही फॅमिली म्हणजे एवढी खरं प्रेमळ आहे ती का नाही, त्यांनी आम्हाला कुठंच अडचण येऊन दिला. जिथं जिथं थांबलो, जिथं अडचण आली तिथं ती खंबीरपणे आमच्या पाठीशी उभं राहिली. आता एक बाई आमची गाडी बंद पडल्यावर आम्हाला त्यांना मला गॅरेजमध्ये घेऊन गेलं, पण काय काय एक भरपूर गॅरेज बघितली, पण माझा मोबाईल झाला स्विच ऑफ. स्विच ऑफ झाल्यावर ह्यांना पण टेन्शन आलं की ह्यांना कॉल करावं तर कसा करू. त्यामुळे काय झालं मित्रांनो, त्या मित्राकडे गेलो. मित्रांनो मला त्या पोरानं जे आपले इन्स्टा व्हिडिओ बघतोय युट्यूब इन्स्टावर, त्यानं मला सगळीकडे नेलं. एक ठिकाणी गॅरेज उघडं होतं, ती गॅरेज मधून त्या मिस्त्रीला मी घेऊन गेलो. मिस्त्रीने सांगितलं तुम्ही ओव्हर गाडी जास्त वेळ चालवल्यामुळे गाडीचं टेम्परेचर हाय चालतं. आणि त्यात आम्ही लय गाडी पळवलेली, म्हणजे कसा रस्ता खराब होता, सारखं गेर घेर चेंज कर ही ती. तरी पण त्या मिस्त्रीनं मला गाडी चालू करून दिली. संध्याकाळी मला व्हिडिओ काढायची मस्त इच्छा होती, पण संध्याकाळी अंधार भरपूर झालता आणि लाईट पण नव्हती तिथं. म्हणलं आता कसा व्हिडिओ काढावं, तरी पण म्हणलं चला घरी गेलो तुम्हाला सगळ्यांना आपण सांगावं म्हणलं काय झालं काय नाही. अडचणी भरपूर आलत्या, पण तुमच्या सगळ्यांच्या प्रेमापोटी काही सुद्धा प्रॉब्लेम झाला नाही. सुखरूप आम्ही आता पुण्यामध्ये आलोय. पुण्यामधून आम्ही थोडं मूड फ्रेश करण्यासाठी फिरायला चाललोय. तर बाकीचा कोणी काय गैरसमज करून घेऊ नका की असंच झालं आणि तसंच झालं, काय सुद्धा झालं नाही, सगळे व्यवस्थित आहे. मला फोन पण आलं दोघा तिघांचं ऍक्सिडेंट झालाय काय झालाय असं तसं बोललो, विचारली, पण तसं आपल्यासोबत काहीच घडलं नाही. देव देव आपल्या पाठीशी आहे. तुमच्या सगळ्यांचं प्रेम पण आमच्या सोबत आहे, असंच प्रेम राहू द्या.
लय म्हणजे लय आयुष्यात बाहेरच्या राज्यात गेल्यानंतर खरंच महाराष्ट्राची खरं लय आठवण आली. महाराष्ट्रातले आईला त्याच्या आईला वडापाव घ्या गेलं तर भाज्या एवढा वडापाव.
आणि कधी नव्हती राज्य सोडलं.
मग काय वहिनी पुरी भाजी कितीला आहे?
हम्म.
एक पुरी किती कितीला होती हो?
वीस रुपयाला.
बघा मग
आणि पुरी भाजी एकशे दहाला.
एवढीच पुरी.
चार बोट्या एवढी सुद्धा नव्हती.
पुरी भाजी एकशे दहा रुपयाला. लय विचित्र. आणि
मग चार पुऱ्या मागवल्यावर ते एका पुरी भाजीचं बिलच झालं की हो. मग असे आम्ही किती जण होतो, सहा सात जण होतो, बा
मग
थोडं थोडंच खाऊन आम्ही पोट भरलं तेवढं.
बारकी पोरं बिरं सगळ्याच. आता आम्ही मागवलं असतं तर पाच सहा तर पुऱ्या मागवल्या असत्या एकानं.
लय म्हणजे लय वडापाव खाऊन सुद्धा दिवस काढले, इतकं बेकार कंडिशन झालं. आणि ते कसं नाद लागला म्हणते ते पुढचं सगळं हेच होत जातं, तसं आमची कंडिशन झाली बघा. नाद जे लागला मुंबईच्या पुढे गेल्यानंतर लय नाद लागला सगळं मोबाईलवरनं. खरं आता बोलतोय मी तुमच्यासोबत तर मला टेन्शन आहे. मस्त मेहुण्यानं पैसे दिले आता, पण मेहुण्याचं आता कसं द्यायचं ही कोडं पडले मला. मस्त मेहुण्यानं आता दिल्यात तात्पुरतं, पण त्याला देणं आहेच ना आपल्याला. बरं पंधरा दिवसांनी देऊ, महिन्यानं देऊ. गेलतो आपण, तुम्हाला सांगतो कशासाठी गेलतो हे तुमच्या पुढच्या व्हिडिओत सांगतोच नक्की. आम्ही कशासाठी एवढी सगळी आम्ही बाहेर कशासाठी पडलो होतो, शंभर टक्के आम्ही दोघं बी सांगणार कशासाठी गेलतो काय गेलतो. एका आशेवर आणि त्या आशेचा आमचा सगळा पचका होऊन बसला बघा, काय करायचं आहे.
तुम्हाला नेक्स्ट ब्लॉग मध्ये नक्कीच बघायला भेटेल. जरी कोण नवीन असेल आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
हा.
तर आता एन्जॉय करतो मित्रांनो, तुमचं प्रेम असंच राहू द्या.
तर काय टेन्शन घेऊ नका, इथून पुढं आमचं रेग्युलर व्हिडिओ येतील. कधीच जसं चॅनल केलं तसं मी आयुष्यात कधीच आई वारली तेवढे एक तीन दिवस माझा व्हिडिओ बंद होतं आणि त्याच्यानंतर ही प्रॉब्लेम झाल्यानंतरच कधीच मी मला कधीच मी व्हिडिओ चुकवत नाही, कारण तुम्ही आमच्या व्हिडिओची आतुरतेने वाट बघत असताय, त्यामुळे व्हिडिओ कधी चुकवत चुकवत नाही आम्ही. तर इथून पुढं असंच कंटिन्यू व्हिडिओ येत जातील. धन्यवाद, बाय.